आज दिवसभरातील 10 महत्त्वाच्या घडामोडी. मुंबईच्या साकीनाका परिसरात झालेल्या बलात्कार घटनेतील पीडितेचा उपचारादरम्यान मृत्यू. खटला फास्ट ट्रॅकवर चालवण्याचे आदेश मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी दिले. अमरावती जिल्ह्यात येवदा पोलीस ठाण्याच्या हद्दीत राहणाऱ्या एका 17 वर्षीय मुलीनं बलात्कारानंतर गर्भवती राहिल्यानं आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना समोर आली. बलात्कारासह आत्महत्येस प्रवृत्त केल्याप्रकरणी गुन्हा दाखल. मनसुख हिरेनची गाडीत हत्या केली, शव खाडीत फेकलं आणि आरोपींनी ढाब्यावर पोटभर जेवण केलं. एनआयएच्या चार्जशीटमध्ये नोंद. पुण्याला पुढचे 5 दिवस ऑरेंज अलर्ट, मुसळधार पावसाचा इशारा, रिमझिम पावसाला सुरुवात. बंगालच्या उपसागरामध्ये कमी दाबाचं क्षेत्र तयार होण्याची शक्यता. संत बाळूमामाचा अवतार असल्याचं सांगून फसवणूक करणाऱ्या मनोहर मामाला 5 दिवसांची कोठडी. फसवणूक आणि बलात्कारासारखे गुन्हे दाखल झालेल्या मनोहर मामाची राजकारणी आणि बड्या मंडळींना भुरळ. डॉक्टर उज्ज्वला चक्रदेव यांची नाथीबाई दामोदर ठाकरसी महिला विद्यापीठाच्या कुलगुरुपदी नियुक्ती. डॉक्टर दिलीप मालखेडे यांची संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठाच्या कुलगुरुपदी नियुक्ती. राज्यातल्या साखर कामगारांना 12% वेतनवाढ. राज्य सरकारनं स्थापन केलेल्या त्रिपक्षीय समितीच्या पुणे इथं झालेल्या बैठकीत घेण्यात आला निर्णय. परभणीतल्या निसर्गप्रेमी ढाकणे कुटुंबानं विविध प्रकारच्या हजारो बियांचा वापर करत आपल्या लाडक्या गणपती बाप्पाची प्रतिकृती साकारली आणि श्रींची प्रतिष्ठापना केली. या कुटुंबानं पर्यावरणपूरक गणपतीची एक आगळी वेगळी संकल्पना पुढे आणली आहे. गुजरातचे मुख्यमंत्री विजय रुपाणी यांचा राजीनामा. कार्यकाळ पूर्ण होण्याच्या वर्षभरापूर्वीच सोडलं मुख्यमंत्रीपद. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे मानले आभार. मुलींच्या 19 वर्षांखालील संघ निवड चाचणीत औरंगाबादच्या श्वेता सावंत हिनं उत्कृष्ट कामगिरी करत महाराष्ट्राच्या संघात स्थान मिळवलं. श्वेता सध्या 17 वर्षांची असून ती लेफ्टी बॅट्समन आहे.